अभिनेते, दिग्दर्शक आणि निर्माते महेश मांजरेकर यांच्या पूर्व पत्नी दीपा मेहता यांचे निधन झालंय. पंचवीस सप्टेंबर रोजी दीपा यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या अशा अचानक निधनाने सर्वांनाच धक्का बसलाय. तर त्यांचा मुलगा सत्या मांजरेकरने सोशल मीडियावर दुःख व्यक्त करणारी पोस्ट शेअर केली आहे. आईच्या आठवणीत एक फोटो सत्याने शेअर केला असून दीपा यांच्याविषयी इतर काही जवळच्या व्यक्तींनी शेअर केलेल्या पोस्टही त्याने इन्स्टाग्राम स्टोरीवर रिपोस्ट केल्या आहेत. दीपा यांचा एक जुना फोटो शेअर करत सत्याने I miss you mamma असे लिहिलंय. दीपा यांच्याविषयी सांगायचे झाल्यास त्या एक प्रसिद्ध कॉस्ट्यूम डिझायनर होत्या. त्यांचा क्वीन ऑफ हार्ट्स हा साड्यांचा ब्रँड विशेष लोकप्रिय आहे. कलाविश्वातील मंडळींमध्येही त्यांचा हा ब्रँड विशेष लोकप्रिय आहे. दीपा यांच्या निधनानंतर अनेकांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत हळहळ व्यक्त केली. बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमधील स्पर्धक कोकण हार्टेड गर्ल म्हणजेच अंकिता प्रभू वालावलकर हिनेही या घटनेविषयी शोक व्यक्त करणारी पोस्ट शेअर केली. एक मार्गदर्शक हरवला. त्या एक आईपेक्षा खूप काही होत्या. त्या एक प्रेरणा होत्या. त्यांचे सामर्थ्य, धैर्य आणि साड्यांचा स्वतःच्या व्यवसायाची निर्मिती करण्याची आवड अनेक मुलींना मोठी स्वप्न पाहण्यासाठी प्रेरणा देणारी ठरली. अंकिताने त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना केली तर सत्याप्रती संवेदनाही व्यक्त केल्या. अंकिताने सोशल मीडियावर शेअर केलेली ही पोस्ट सत्याने त्याच्या इन्स्टाग्राम स्टोरीवरही शेअर केली आहे.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.